राजकारण हा माझा मार्ग नाही मनोज जरांगे पाटील तीन तारखेच्या आंदोलनाचे रूपांतर साखळी उपोषणामध्ये केले आहे परीक्षांमुळे रास्ता रोको आंदोलन स्थगित केले आहे सध्या माझं पूर्ण लक्ष आरक्षणाकडे आहे राजकारण हा माझा मार्ग नाही मराठ्यांचे मूळ मोठे झाले पाहिजे त्यासाठी माझी झुंज सुरू आहे समाज माझ्यासाठी मोठा आहे फडणवीस मला जोपर्यंत अटकवणार नाही तोपर्यंत मी लढत राहणार तुमची गुंतवायची तयारी आहे याची मी आनंदाने वाट बघत आहे मला बोलायला लावू नका मराठ्यांच्या लोकांसाठी मी मराठ्यांच्या लेकरांसाठी मी लढतो आहे नरेंद्र मोदी आले आणि गेले मी सगळेसोरीपासून हटणार नाही ओबीसी आरक्षणात जायचे असे असेल तर सत्तावीस टक्के जात मागास असावी लागते ओबीसीमध्ये आरक्षण द्यायचे तर ती मागास असावी लागते आणि ते सिद्ध झाले आहे मराठा समाजात मागा आता मागास सिद्ध झाला आहे आता दहा टक्के आरक्षण ओबीसी आरक्षणमध्ये घ्या मी दहा टक्के मान्य करायला तयार आहे मग मते गया। फक्त ते ओबीसी मध्ये घ्या मी दहा टक्के स्वीकारावे म्हणून तुम्ही माझ्या मागे चौकशा लावल्या आहेत आमच्या मुलांना केंद्रात सवलती मिळाल्या पाहिजे माझा लढा फक्त मराठा समाजासाठी आहे मी शेवटपर्यंत लढत राहणार आहे माझ्या जीव असेपर्यंत मराठा समाजाशी गद्दारी करणार नाही सगळे सोयऱ्यांशी अंमलबजावणी करा नाराजीची लाट अंगावर घेऊ नका समाजाच्या अंगावर गुलाल टाकल्याशिवाय हटत नाही संचारबंदी अंबडमध्ये संचारबंदी लावायला काय कापाकापी झाली होती का हा कोणता अधिकार मरा न्यायला, आहे मराठी आता येडे राहिले नाहीत उचलून हटतच नाही पण मी सांगतो ते करून दाखवा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी जाहीर सांगतो तुम्हाला ओबीसी आरक्षणात जर जायचं असलं सत्तावीस टक्क्याच्या आत तर ती जात महाग अधिवेशनात मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास सिद्ध झाले विधानसभेच्या पटलावर सांगितलं अधिवेशनाच्या आता जी मागास सिद्ध होती जात तिला पन्नास टक्क्याच्या ओबीसी आरक्षणात घ्यावं लागत जे नेत्याला लय लागलं ना बोललेलं हे मराठ्यांच्या आमदारांना आणि मंत्र्यांना त्याच्या ते नेत्याला बोललेलं तर नेत्याकडे तुम जा तुम्ही सगळे जण आणि त्यांना सांगा जे दहा टक्के आरक्षण आहे जे इसीबीसी चे सवलती होत्या ते ह्या दहा टक्क्यात ऍड करा एक याला दहा टक्के आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत घ्या पन्नास टक्क्याच्या आत घ्या ओबीसी आरक्षणात हे दहा टक्के आरक्षण तुम्ही म्हणता ना मी ते शू करायचं त्याला पन्नास टक्क्याच्या आत घ्या आणि इसीबीसीच्या ज्या सवलती होत्या त्या लागू करा तुमच्या नेत्याकडं तुम्ही जे ने आमदार मंत्री बोलताय ना जमा जमा समाजासाठी त्यांना सांगा हे पार्ट आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत घ्या पन्नास टक्क्याच्या वर का शंभर सिद्ध झालं ना आता मराठा समाज मग हे आरक्षण दिलेलं पन्नास टक्क्याच्या वर का जा तुमच्या नेत्याकडे तुम्हाला मान्य करायचं मला ते दहा टक्के तुम्ही पन्नास टक्क्याच्या ओबीसी समाज घ्या ते दहा टक्के आरक्षण मी ते मान्य करतो पण सगळ्या सोयापासून आठत बघा सहा महिन्यात बोललो बा नाही एक शेतकऱ्याचं पोरग घोर गरीबासाठी लढतोय एका अधिवेशनात मानता यासाठीची गरज नाही आणि दुसऱ्या अधिवेशनात खुन्नस मराठ्यांविषयी काढायची मी काटा आहे मराठ्यांच्या त्यांच्या मधला काढायचा याला जेलमध्ये टाकायचं याला सडाला लावायचं नसता दहा टक्के मान्य करा ही भूमिका बरी आहे का मान्य न्यायालय सांगतं रास्ता रोको करायला तुम्हाला अधिकार आहे पण शांततेत करा आणि तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे तसा निकाले तरी दुसऱ्या दिवशी सकाळी गुन्हे दाखल होते राज्यभर पोरांवरती आम्हाला मान्य न्यायालयाने तेरा मार्च तारीख दिली यांनी ऍडव्होकेट जनरल सराफ साहेब उभा करून गृह मंत्रालयानं ताबडतोब विधी व न्याय विभागानं मंत्रालयानं रातृ उभा करून तारीख तेवीस घेतली फेब्रुवारी का बरं याला नेतृत्व म्हणतात का याला मायबाप म्हणतात अपेक्षा करता तुम्ही तुम्ही काम तसं करा आयुष्यात आम्ही तुम्हाला आर तुर बोलणार नाही आयुष्यात तुमचा आमचा काय आहे का पंढरी साहेब आमचं आहे का तुम्ही काम तसं करा तुम्ही खुंडच दाखवायला आम्ही मुंबईला घालत बंदूक टाकायला ती फुगे फोडायची तसले गारी गाडी जवळ हे उघ आणि मी का भेणारच मी जातीसाठी उभं आयुष्य अर्पण केलंय माझ्या कुटुंबासाठी सुद्धा वेळ दिला नाही सगळं कुटुंब कुटुंबाची राखरांगोळी केली माझा समाज कुटुंब आहे मी मरायला भेट असतो का जेलला टाका नाही कुठं टाका मा घरी आलं तरी इतकीच तू भर आयुष्य भर आणि मराठी काय असते तर लाट काय असते तुम्हाला मग कळ तुम्हाला आणखीन बी सांगतो मी संधी हातातून गेलेली नाही सरकारला सगळं मायबाप म्हणून जनतेचं पाचवावं लागतंय एवढं मोठे पण अंगात लागतं आणि ते दाखवा सगळे सोयी चांबल भजन करा हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन लय विषय जी जात विषय आरक्षणात घालायची ती सिद्ध असावं लागत आणि सरकार जर ठासून सांगतय मराठा समाज मागास सिद्ध आहे तर मग सत्तावीस टक्क्याच्या आत मराठा समाजाला ते दहा टक्के आरक्षण घ्या त्याचे कॅप वाढवा तुम्हाला मोदी साहेबाकड जायचं कुंकड जायचं ते तुम्ही ठरवा पण मी हे कोणासाठी सल्ला आहे माझा माहिती आहे ना सल्ला बी नाही सल्ला द्यायचा काही कामाचा नाही तुम्हाला माहिती म्हणून सांगतो जे माझ्या विरोधात आता बोलले ना आमदार मंत्री त्यांनी आणि मराठा समाजाला सुद्धा महत्वाचं सांगतो हे आता जे माझ्या जातीकडून मी बोललोय आणि जे माझ्या जातीच्या माझ्या विरोधात बोलले ते आमदाराला मंत्र्याला तुम्ही मराठा बांधवांना सुद्धा सांगा मराठा समाज आता सिद्ध झाला दहा टक्के मागास सिद्ध झालेली जात ही ओबीसी आरक्षणात घ्यावं लागते तर आता हे माझ्या विरोधात मराठीचे नेते बोलणाऱ्यांनी यांनी देवेंद्र फडणवीस जावं आणि त्यांना सांगावं की बाबा मराठा मागास सिद्ध झाला हे दहा टक्के आरक्षण आता ओबीसी आरक्षणात घे ओबीसी आरक्षणात घे आणि ज्या सगळ्या सवलती होते ह्या दहा टक्क्यात राहू दे आणि ईडब्ल्यू सुद्धा रद्द करायचं नाही म्हणजे केंद्रापर्यंत पोरांना फायदा घेताय तुम्ही म्हणता दहा टक्के मान्य कर मी त्या दहा टक्के मान्य करतो पण ओबीसी आरक्षणापासून सगळ्या सोयापासून एक इंच लांब जाऊ शकत मान्यच करायचं ना मी दहा टक्के मी करायला तयार आहे घ्या ते ओबीसी आरक्षण मागा सिद्ध झालं म्हणून सांगता पन्नास टक्केच्या वर दहा टक्के ठेवता पागल समजित हवाय आणि म्हणतात माझे नेत्या कोण बोललं काय आमदार आहेत तुम्ही मराठ्यांचे मंत्री आहेत स्वतःच्या लेकराचं वाटलं करायला लागला तर मराठ्यांचे तुम्ही स्वतः आहो म्हणा की नेत्याला तुमच्या आता आता का तोंड बंद पडले का तुमचे मला बोलायला जितके तुम्ही असे मासे पाण्याच्या बाहेर टाकल्यासारखं करत होते जस का तुमच्या जातीवर अन्याय केला अरे जाती कोण बोलतोय मराठ्यांच्या आणि तुम्ही कोण बोलताय तुमच्या पक्षाला नाव ठेवलं ना जा तुमच्या पक्षाच्या त्याला म्हणा दहा टक्के ही ओबीसी आरक्षणात घे घे ओबीसी आरक्षणात सत्तावीस टक्क्यात मागासिद्ध झाली जात आता घे म्हणा कुंकड काय बोलतो नुसता पक्षाला बोलले माझ्या नेत्याला बोलले अरे पण तुझ्या लेकरासाठी लढतोय तो लेकराचं आयुष्याचं कल्याण होणार आरक्षण मिळालं तुझ्या आयुष्याचं कल्याण नाही करणार पक्षाचा नेता तुला बोलायला लागल ना तर ते आयुष्याचं कल्याण नाही करणार मी माझा जीव तो इथं जीव पाण्याला लावलाय तुझे लेकर मोठे व्हावेत म्हणून तुझ्या लेकराला पिढ्या ना आरक्षण मिळणार आहे चला तुमचं म्हणणंच आहे ना दहा आठ टक्के मी शू करायचं ते ओबीशी आरक्षणात घ्या मागा समाज सिद्ध झालाय आणि त्याला ईसीबीसी बी सी ज्या तेरा टक्क्याच्या सगळ्या होत्या त्या लागू करा आणि ईडब्ल्यू पण ठेवा आणि जे पाठीमागे शिबीशीतून एजबीशीतून आणि सार निवड झालेले पोर हे सगळे ओबीसी लाट काय असते कळत चला धन्यवाद पटेल ते सातत्याने त्याने तुमच्यावर ते आरोप करतात की तुम्ही एकेरी भाषा वापरता त्यांना बोलता त्यामुळे ते तुमच्यावर ते आरोप टीका करतात त्यानंतर तुम्ही त्यांच्याबद्दल एकेरी भाषेचा वापर करता कुणाला कुणाला एकरी की थोडं असतील मुख्यमंत्री असतील नाव जाव बोलल्यावर ते सगळे सवेळी च देणार आहेत रोज आओ जाओ करतो तुम्हाला खोटा ठोकून थोडा आहे मोठा आणि आवो जाओ आहो प्रामाणिक मायबाप म्हणून काम करावं पुन्हा आज एप्रिलच्या माध्यमातून तुम्हाला शब्द देतो चला तुमचं म्हणणंच येतो तुम्ही सगळ्या स्वारी चांबल बाजावणे करा तुमची आमची दुश्मनी नाही हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते शब्द या हेच मराठी डोक्यावर घेऊन नसते सगळ्या स्वारी चांबल बाजवणे करा केस मागे घेऊन म्हणले केस मागे या हैदराबादचं घ्या जे घेऊ म्हणले ते घ्या आणि विशेष शिंदे समितीची मुदत वाढवा मराठी डोक्यात घेऊन नाचतील तो आणि ते नुसतं मराठ्यासाठी नाही सगळ्या सोयरा सगळ्या जाती धर्मांसाठी सगळ्या जाती धर्मातले लोक त्याचा फायदा घेणार आहेत ज्यांचे ज्यांचे सोयरे त्या आरक्षणात आले नाही त्यांच्यासाठी आणि ते तुम्हीच केले तुम्हीच केले तुम्ही म्हणले सगळ्या जातीचा फायदा झाला पाहिजे मी म्हणलो हो झालाच पाहिजे नंबर बाजूला काय अडचणी उद्या सकाळपासून आवाजाऊ शण आवाज आवाजाव बोलतो मराठ्याला सांगतो यांना रोज आवाजाऊ बोलत जा, जा, जा। म्हणजे मानात आपायचे नाही केसाने आपली okay. काय चूक करतो काम तसं करा तुम्ही माय वाटत काम तसं करा शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे शिंदे साहेबांना आमची विनंती तुम्ही स्वतः अंमलबजावण्याचा शब्द दिलेला आहे मराठ्यांचा विश्वास तुमच्यावरचा आणखीनही ढाळलेला नाही तुम्ही त्याची अंमलबजावणी करा आणि शिंदे साहेबांकडून मराठ्यांना अपेक्षा आहे तुम्ही आधी सूचनेची शंभर टक्के अंमलबजावणी करणार लोकनायक न्यूज